नमस्कार. आज आम्ही स्वच्छता मोहिमेचा एक भाग म्हणून तिथलं शूट तर मला करायचंच होतं, मी स्वतः सहभागी होतो. आमचा ग्रुप त्यासोबत होतो आणि आज मालवण सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहोत. बरेच जण तिथे हे गडकिल्ल्यांची संवर्धन, साफसफाई वगैरे करतायत. मी थोडा त्याच्यातून जरा इथे आलो आहे आणि इथले तुम्हाला दृश्य दाखवतो आहे. सुंदर असं एक दुर्मिळ असं आहे की इथे एक व्ह्यू दिसला. विहीर आहे ना हो ती? विहीरच असेल ती,
हो, विहीरच आहे.
हो, विहीर, पाणी साठ्याची विहीर.
साठाची.
पाणी साठ्याची विहीर असणार. आपल्यासोबत आमच्याच टीममधले अजून काही आहेत, परब साहेब आहेत आपल्यासोबत, यश राणे आलेत पुन्हा. आणि बाजूला जर बघत असाल कुठे आम्ही उभो आहोत, सुंदर असा समुद्र आहे बघा. अजून काही दृश्य तुम्हाला दाखवतो इथली सुंदर अशी. हे एकदमच दुर्मिळ आहे ना हो, आपण कधी बघितलंच नाही होतं.
हो हो,
आज योगायोगाने साफसफाई झाल्यामुळे हा भाग दिसतोय, दिसायला लागलाय.
त्याच्यामुळे दिसायला लागलं.
पुढे जाऊया काय? सुंदर अशा
महेश राणे, महेश.
सुंदर अशा स्पॉटवर मी आता बसलोय. आज शिवप्रेमी सिंधुदुर्ग यांचे पण आभार मानतो की त्यांच्या मोहिमेचा भाग झालो आणि इथपर्यंत पोचलोय. आणि खरंच आम्ही खरंच सिंधुदुर्गवाले खरंच नशीबवान आहोत. बघा, पहा, सुंदर ही गडाची तटबंदी आहे. मी आता बसलोय तिथे. हा परिसर आज धावपळीत सगळं चाललं आहे, कारण तिथे साफसफाईला सुद्धा सहभागी झालं पाहिजे. फक्त व्हिडिओ काढत राहून उपयोग नाही.